जय शिवराय येणाऱ्या दोन दिवसामध्ये म्हणजे बारा डिसेंबरला माझा आणि संजनाचा मुलगा आदित्यवर्धन याचा वाढदिवस आहे आमचा वाद हा अर्थातच त्याच्या जन्माच्या अगोदरपासूनच आहे कारण लग्न त्याच्या जन्माच्या अगोदरपासूनच आहे त्याच्यात त्याला का ओढायचा म्हणून मी निर्णय केला की त्याला ओढायचं नाही आता त्याला एकोणतीस ला पुढं करायचं आहे कारण की शेवटी घरामध्ये तो तेवढंच एक लिकलो आहे मात्र त्याला प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असताना ज्या अडचणी आल्या की त्यावेळेला संजनाने विरोध केला ज्याचे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत स्वतःच्या मुलाला प्रॉपर्टी देण्याला कोण बाई विरोध करते तोच प्रकार मला आता जाणवतोय कारण का कन्नड शहरामध्ये मी आदित्यच्या वाढदिवसाचे बोर्ड लावलेत मात्र संजनाच्या एकाही कार्यकर्त्यांनी किंवा तिने बोर्ड लावलेला नाहीये आता हा मुलगा हा दोघांचा आहे ना ब त्याचा अभिष्ट चिंतन करायला ह्यांना काय प्रॉब्लेम आहे हर्षवर्धन बाराचा आहे चौदाचा आहे नालाय काय हरामखोर आहे मोठिनी बाई आणली असं केलं तसं केलं भगवंताला माहिती काय कर आणि काय खोटं पण वाटेल तितके माझ्यावरती आरोप ठेवून इलेक्शन्स मध्ये ईव्हीएम आणि काउंटिंग घोटाळे करून काय करायचं नाही ते सगळं करून तुम्ही ते पद मिळवलंय ठीक आहे अभिनंदन आहे तुमचं तरी सुद्धा का करण की ठीक आहे बाबा तुम्हाला मिळालं ना चला समाधान आहे आम्हाला पण आम्हाला वाईट नाही आहे पण कमीत कमी, -कमी लेकराला तरी व्हा नवऱ्याला नाही झालात नका हो पण लेकराला व्हा म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्या विनंती करतो हात जोडून अरे लेकरू माझच नाही आहे तुमचं पण आहे लावा बोर्ड बारा डिसेंबरला फक्त हर्षवर्धनचे बोर्ड नाही दिसले पाहिजे संजनाचे पण बोर्ड दिसले पाहिजे की आदित्यवर्धनचं अभिष्ठ चिंतन आणि जर तुम्ही तेही नाही करू शकलात ना तुमच्यातला क्रूरपणा हा आता माझ्या बाबतीतच नाही राहिला तर तो आदित्यच्या बाबतीतही तुम्ही सुरू केलाय हे निदर्शनच लोकांच्या येईल तुम्ही कितीही पोलिसांच्या सेक्युरिटी आणि गार्ड घेऊन फिरलात आणि मध्ये वागलात कारण की देशाचा सर्वोच्च माणूस तुमचा राज्याचा सर्वोच्च माणूस तुमचा जिसको मर्जी ठोक सकते जिसको मर्जी उठा सकते जिसको मर्जी जो कर सकते अगर तुम्हारे मे है ना लेकिन अंतर आत्मा तुमको कभी भी परमिशन नहीं देगी खुश रहने की किंक खुश राहिना हे भगवान हाथ आत्मे आहे भगवंत हातात आहे तुम्ही मर्सिडीज गाड्या घेऊन फिरू शकता पण तुम्ही खुश नाही राहू शकत बॉस खुश राहायचं असेल तर भगवान परमात्म्याचं जे सत्य आहे ते अंतरात्म्याला पटलं पाहिजे तेव्हा अंतरात्मा तुम्हाला खुश ठेवते तुम्ही कपडे चांगले घालू शकता पण तुमच्या चेहऱ्यावरती नॅचरल स्माईल कधी येणार नाही ते आणायचे असेल तर ठीक आहे मला नाही झालात किमान आदित्य तरी व्हा धन्यवाद बारा डिसे